सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस. तर आज मी तुम्हाला माता कात्यायनीची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. प्रिय भक्तांनो, तुम्हाला सर्वांना श्रीकृष्णाच्या जन्माची कहाणी माहीत आहे. द्वापार युगात कंसाच्या अत्याचारांचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णाचा जन्म कसा झाला आणि तो जन्माला येताच त्याने आपले दैवी कृत्य दाखवायला सुरुवात केली. जरी तो माता देवकीचा पुत्र म्हणून जन्माला आला होता, परंतु कंसाच्या भीतीने वासुदेवाने त्याला गोकुळात आणले आणि त्याच्या मित्र नंदाची मुलगी घेतली. तो त्याची दैवी कृत्ये दाखवू लागला. गोकुळात येऊन श्रीकृष्ण हा नंदाचा मुलगा झाला आणि तो चोरी करत असे. चोरी म्हणजे काय तर लोणी. आणि कधी कधी गोपाळ म्हणून तो गायी चरत असे. यमुनेच्या काठावर बसून तो गोड बासरी वाजवत असे आणि कधी कधी त्याने आपल्या बोटावर गोवर्धन देखील उचलले. राधावरील त्याचे प्रेम वर्णन करता येत नाही. राधे आणि श्यामाचे प्रेम अमर आहे. जोपर्यंत विश्व अस्तित्वात आहे तोपर्यंत फक्त राधाच नावाने प्रेम करू शकते. राधेचे नाव घ्या आणि श्याम देखील येईल. तो ज्याच्या नावाने दुष्ट आणि राक्षस घाबरतात त्याची पवित्र कथा सांगते, ज्याच्या शक्तीने दुष्ट आणि राक्षस अगदी लांब पळतात. सर्व गोपी श्रीकृष्णांना मोहित झाल्या होत्या. त्या सर्वांना एकच इच्छा होती की श्रीकृष्णासारखा प्रेमळ पती मिळावा. या इच्छेने सर्व गोपीने माता कात्यायनीच्या रूपाची पूजा केली. प्रिय भक्तांनो, माता कात्यायनी प्रसन्न झाल्या आणि त्यांना त्यांचे इच्छित वरदान दिले. तेव्हापासून अशी परंपरा सुरू झाली आहे की ज्या मुली विवाह करतात त्या योग्य असतात. जर तुम्ही खऱ्या मनाने माता कात्यायनीची पूजा केली तर तुम्हाला जे हवे तर ते नक्कीच मिळेल. गोपींनी द्वापार युगात ही प्रथा सुरू केली. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. देवी निश्चितच मुलींना इच्छित वर देते, म्हणूनच तिला ब्रज प्रदेशाची प्रमुख देवता म्हटले जाते. तिचे उपासक रोग आणि दोषांपासून मुक्त असतात. ते या लोकात आणि परलोकात निरोगी राहतात. दोन्ही सुधारले जातात. माता कात्यायनीची पूजा केल्याने केवळ मुलींनाच त्यांचा इच्छित वर मिळत नाही, तर भक्तांनाही प्रत्येक बाबतीत फायदा होतो. माता तिच्या भक्तांना शत्रूंच्या भीतीपासून मुक्त करते. महर्षी कट आणि त्यांची पत्नी दोघेही जगदंबेच्या भक्तीत मग्न होते आणि त्यांच्या शिष्यांना तिचा महिमा देखील सांगत होते. प्रिय भक्तांनो, काही दिवसांनी ऋषी कट यांना मुलगा झाला. त्यांनी त्यांच्या मुलाचे नाव कद ठेवले. काळ पुढे गेला, कद मोठा झाला आणि त्याच्या पालकांप्रमाणेच ऋषी कात्या देखील माता भवानीचा भक्त बनला. तो त्याच्या आईवडिलांसारखेच गुण घेऊन गेला. ऋषी कात्या आई जगदंबेची पूजा करण्यासाठी आले आणि तिची पूजा करू लागले. भक्त पिता आणि पुत्र दोघेही आईचे ध्यान करू लागले आणि त्यांच्या शिष्यांना तिच्या महानतेबद्दल सांगितले. कालांतराने ऋषी कात्या देखील तरुण झाले.
त्यांनी एका ऋषीच्या मुलीशी लग्न केले. ती सुंदर आणि सुसंस्कृत होती. त्याची पत्नी खूप सद्गुणी होती. तिने ऋषी कात्यासोबत तिची पूजा केली. ऋषी कात्याने तिला पुत्राचा आशीर्वादही दिला. नंतर त्यांनी एक पवित्र कथा सांगितली. ती त्या व्यक्तीची कथा सांगते. प्रिय भक्तांनो, महर्षी कात्याने आपल्या मुलाचे नाव कात्यायन ठेवले आणि आपल्या वंशाची परंपरा पुढे चालवत महर्षी कात्याचा मुलगा कात्यायन देखील आई जगदंबेची पूजा करू लागला. त्याने आई जगदंबेची कठोर तपश्चर्या केली आणि एके दिवशी आई त्याच्या भक्तीने प्रसन्न झाली आणि महर्षी कात्यायनाला त्याची झलक देण्यासाठी आली. आईला समोरासमोर पाहून महर्षी कात्यायने तिच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन आई म्हणाली, तुझ्या भक्तीने मी खूप प्रसन्न झालो आहे. मी महेश्वर आहे. वर माग बेटा, तुला जे काही वर हवे आहे तर ते मी देईन. आईला प्रसन्न होऊन कात्यायन म्हणाला, मला मुलाची इच्छा नाही, पण एक मुलगी पाहिजे आणि तू माझ्याकडे मुलीच्या रूपात ये. असे हो असे म्हणत आईने त्याला वर दिला. मी आता तुझ्या घरी जन्म घेईन. माझा नातेवाईक कात्यायन खूप आनंदित झाला. पिढ्यानपिढ्या महर्षी कात्यायनाचे पूर्वज माता जगदंबेच्या भक्तीत मग्न होते. परंतु ऋषी कात्यायन स्वतःला खूप भाग्यवान मानत होते की माता भगवती स्वतः त्यांच्यासमोर प्रकट झाली. जेव्हा आईने त्यांना वर मागण्यास सांगितले होते तेव्हा आनंदाने ऋषी कात्यायन यांनी तिला आपली मुलगी म्हणून मिळण्याचे वरदान मागितले होते. क्षणाचाही वाया न घालवता आईने तथास्तु म्हटले आणि ध्यानात गेले. कात्यायन ऋषींना एका अद्भुत कन्येचे वरदान मिळाले. त्यांच्या घरी एक दिव्य तेज जन्माला आले. त्या कन्येचे तेज असाधारण होते. तिचा चेहरा सूर्यासारखा तेजस्वी झाला. त्याचवेळी महिषासुराचे अत्याचार वाढले. सर्व देव आले आणि ब्रह्माला हाक मारली. सर्व देवांनी ब्रह्माला त्यांची दुर्दशा सांगितली. तो म्हणाला, महिषासूर आपल्यापेक्षा बलवान आहे. महान सर्व देव मिळूनही त्याला पराभूत करू शकत नाही. ब्रह्मदेवाने सर्व देवांना सांगितले की महिषासुराने माझ्याकडून अजिंक्यतेचे वरदान मागितले होते, म्हणून महिषासुराच्या अत्याचारांचा अंत करण्याचा मार्ग फक्त विष्णू सुचवू शकला. असे बोलून ब्रह्मदेवाने सर्व देवांना विष्णूकडे आणले. विष्णूने असेही म्हटले की महिषासुराच्या अत्याचारांचा अंत करण्यास फक्त भगवान शिवच सक्षम आहे. मग सर्व देव भगवान शिवाचा आश्रय घेण्यासाठी एकत्र आले. देवांची दुर्दशा ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी मिळून एक शक्ती निर्माण केली, जी ऋषी कात्यायनीची कन्या होती. भक्तांनो, तिचा जन्म कात्यायन ऋषींच्या घरी झाला होता. कात्यायनाच्या घरी तिचा जन्म झाला तेव्हा तिचे नाव कात्यायनी ठेवण्यात आले. ती महिषासुराचा वध करण्यासाठी आली होती, ज्यामध्ये सर्व देव सहभागी होते. शक्तीचा प्रसार आहे. सर्व देवांनी त्यांचे शस्त्र कात्यायन ऋषींना दिले. हे पाहून तो खूप प्रसन्न झाला. त्यानंतर आई विंध्याचल पर्वतावर गेली. राक्षस सैन्य आणि आईमध्ये युद्ध सुरू झाले. आई अनेक राक्षसांना मारते. आई कात्यायनीने महिषासुराच्या बहुतेक सैन्याचा वध केला आणि अनेक राक्षस आपले प्राण वाचवून महिषासुराकडे परतले. जेव्हा महिषासुराने पाहिले की त्याचे बहुतेक सैनिक मारले गेले आहे, तेव्हा तो स्वतः आईशी लढण्यासाठी आला. जेव्हा महिषासूर लढायला आला तेव्हा आई हल्ला करायला दिसली. जेव्हा जेव्हा आई हल्ला करायची तेव्हा ती दाखवायची की आईने तिचे शस्त्र वापरले, तिथे तिची जादू नाहीशी होते. कधी कधी तो म्हशीच्या रूपात तर कधी कधी हत्तीच्या रूपात दिसतो. आईला समजले आहे की हा राक्षस आहे, अविचारी, पण महिषासुराचा भ्रम कामी आला नाही. आईने तलवारीने त्याची मान कापली. तो पडला. सर्व देवांनी मिळून मातेचा जय जयकार केला. सर्वांनी महिषासुराच्या भीतीपासून मुक्तता देखील मिळवली. ऋषी कात्यायन यांची कन्या असल्याने तिला कात्यायनी म्हणून ओळखले जाते आणि तिने महिषासुराचा वध केल्यामुळे तिला महिषासूर मर्दिनी असे म्हटले जाते. तिच्या प्रत्येक रूपामध्ये ती राक्षसांचा वध करत असते. सहावी नवरात्र आली की भक्त एकत्र येतात. आईचे सहावे रूप पूजले जाते, तिची पूजा केली जाते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने व्यक्तीला धैर्य आणि शक्ती मिळते. ही पूजा जीवनातील नकारात्मक शक्तींना शुद्ध करते आणि सर्व दुःख दूर करते. अविवाहित मुलींना प्रेमळ आणि योग्य जोडीदार मिळावा यासाठी कात्यायनीची आराधना केली जाते असेही मानले जाते. तसेच देवी कात्यायनीच्या कृपेने शत्रूंवर विजय मिळवता येतो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.